5 लाख रुपयापर्यंतचा मोफत आरोग्य विमा आणि तोही सरकारकडून. हो, ऐकून खरं वाटत नाहीये, पण ही योजना अगदी खरी आहे. भारत सरकारची आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, ज्यात तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मिळतोय 5 लाख रुपयापर्यंतचा कॅशलेस आरोग्य विमा आणि तोही रुग्णालयात दाखल होताना एकही रुपया खर्च न करता. ही योजना म्हणजे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी आरोग्याचं खरं कवच आहे. पण आता प्रश्न असा आहे की ही योजना नेमकी काय आहे, यात पात्र कोण आहेत आणि तुम्हाला यातून काय फायदा होऊ शकतो? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. आयुष्मान भारत योजना म्हणजे काय? मित्रांनो, आपल्यापैकी जर कोणाला आजार झाला आणि तो जर आजार खूप मोठा असेल तर रुग्णालयाचा खर्च हजारोपासून लाखोपर्यंत पोहोचतो. अशा वेळी आयुष्मान भारत योजना तुमच्यासाठी कवच सारखे काम करते. या योजनेअंतर्गत भारत सरकार प्रत्येक पात्र कुटुंबाला 5 लाख रुपयापर्यंतचा मोफत आरोग्य विमा देते. म्हणजेच रुग्णालयात दाखल होऊन उपचार घेताना तुम्हाला काहीही पैसे भरावे लागत नाही. ही योजना 23 सप्टेंबर 2018 रोजी सुरू झाली आणि आज ती जगातील सर्वात मोठी आरोग्य विमा योजना म्हणून ओळखली जाते. योजनेची मुख्य वैशिष्ट्य, पहिलं म्हणजे कॅशलेस उपचार. योजनेत सामील असलेल्या रुग्णालयात तुम्हाला कोणताही खर्च करावा लागत नाही. सरकार थेट हॉस्पिटलला पैसे देते. फक्त आयुष्मान कार्ड दाखवा आणि उपचार सुरू होतात. दुसरं, कुटुंबातील सर्व सदस्यांचा समावेश. या योजनेत कुटुंबातील कितीही लोकांना समाविष्ट आपण करू शकतो. वय, लिंग किंवा सदस्य संख्येवर कोणतेही बंधन नाही. तिसरं, जुनाट आजारांसाठी कव्हरेज. जर कोणाला आधीपासून एखादा आजार असेल, जसे की diabetes, heart problems, kidney disease, तर योजनेत प्रवेश मिळताच त्या आजारावर उपचार मिळू शकतात. कोणतंही वेटिंग पिरियड नाही. चौथं, हॉस्पिटलायझेशन पूर्व आणि त्याच्यानंतरचा खर्चही समाविष्ट. दाखल होण्याच्या 3 दिवस आधीचा आणि डिस्चार्ज नंतर 15 दिवसापर्यंतचा औषधे, तपासणी आणि इतर खर्च सरकार देतं. पाचवं, मोठ्या प्रमाणात कव्हरेज. या योजनेअंतर्गत 1929 वैद्यकीय प्रक्रियांचा समावेश आहे. ऑपरेशन, ICU, doctor fee, औषधे, अन्न, निवास खर्च सगळं या विम्यात येतं. आता पात्र कोण आहे? ही योजना त्या लोकांसाठी आहे जे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ EWS वर्गात येतात किंवा SECC 2011 या सरकारी सर्वेक्षणात समाविष्ट होतात. आता याची पात्रता जाणून घेऊ. ग्रामीण कुटुंब जे खालील प्रकारात येतात ते या योजनेस पात्र आहेत. फक्त एक खोली किंवा कच्चं घर असलेलं कुटुंब, 16 ते 59 वयोगटातील एकही कमवणारा सदस्य नसलेलं कुटुंब, SC ST कुटुंब ज्यांच्याकडे स्वतःचं घर नाही, रोजदारी मजुरीवर जगणारे कुटुंब. ही झाली ग्रामीण भागातील पात्रता. आता आपण जाणून घेऊ शहरी भागातील पात्रता. शहरी भागातील काही विशिष्ट कामगार वर्ग, जसे की बांधकाम कामगार, रॅक पिकर्स, घरकाम करणारे, चालक, tailor, security guard, plumber, painter, कुली आणि ड्रायव्हरचे मदतनीस, हे सर्व या योजनेअंतर्गत पात्र आहेत. आता कोण पात्र नाहीत? ज्यांच्याकडे खालील गोष्टी आहेत ते या योजनेसाठी पात्र नाहीत. कार, ट्रॅक्टर किंवा मोटार बोट, सरकारी नोकरी, 10,000 रुपयांपेक्षा जास्त मासिक उत्पन्न, फ्रीज, लँडलाईन फोन किंवा मोठं घर, 5 एकरांपेक्षा जास्त शेती, किसान कार्ड ज्यावर 50,000 पेक्षा जास्त credit लिमिट आहे. आता हे आयुष्यमान कार्ड कसं डाउनलोड करायचं पाहूया. आयुष्यमान ॲप तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करा. बेनिफिशरीवर क्लिक करा. तुमचा मोबाईल नंबर टाका आणि OTP टाकून लॉग इन करा. नंतर राज्य आणि योजना PMJAY निवडा.
तुमचा आधार क्रमांक किंवा कुटुंब आयडी टाका. प्रमाणीकरणासाठी आधार OTP, face authentication वापरा. जर फोटो मॅच झाला तर तुमचं eKYC पूर्ण होतं. eKYC झाल्यावर डाउनलोड कार्डवर क्लिक करा आणि तुमचं कार्ड तयार. हे कार्ड तुम्ही कोणत्याही सरकारी किंवा सूचीबद्ध खाजगी रुग्णालयात दाखवून मोफत उपचार घेऊ शकता. आता याचे फायदे काय? समजा कुटुंबातील एखाद्याला ऑपरेशन करायचे आहे, तर हॉस्पिटलमध्ये दाखल होताना फक्त आयुष्मान कार्ड दाखवा. रुग्णालय तुमची माहिती ऑनलाईन तपासेल आणि सरकारकडून पेमेंट मिळाल्यावर उपचार सुरू केले जातील. तुम्हाला एकही रुपया भरावा लागणार नाही. ही योजना खास करून त्यांच्यासाठी आहे ज्यांना आजाराच्या खर्चामुळे कर्ज घ्यावं लागतं किंवा संपत्ती विकावी लागते. आता या योजनेमुळे अनेक कुटुंबांना आरोग्याचं आर्थिक संरक्षण मिळालं आहे. तर मित्रांनो, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही फक्त एक योजना नाही, तर ती भारतातील गरीब किंवा मध्यमवर्गीयांसाठी आरोग्याचे ढाल आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही या योजनेसाठी पात्र असेल तर आजच तपासा आणि आयुष्मान कार्ड डाउनलोड करा. तुमचं आरोग्य तुमचा हक्क आहे आणि ही योजना त्यांचं रक्षण करण्यासाठीच आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMoney Social या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.